नमस्कार मित्रांनो, आज आपण आपली e pik pahani आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण कशी करू शकतो त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि माहिती महत्त्वाची वाटली तर इतरांपर्यंत शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर आहे, त्यामध्ये एकदा जा. प्ले स्टोअर ओपन करा. त्यानंतर तिथे सर्च करा e pik pahani. हे तर दोन नंबरलाच नाव आलेलं आहे पहा, e pik pahani app. तर हे जे ॲप आहे खालचं, हे माझ्या फोनमध्ये आधीच इन्स्टॉल आहे. तर आपण हे अशा प्रकारचं ॲप इन्स्टॉल करा. जर आपल्याला अपडेट येत असेल तर ते इथे अपडेट करून घ्या. आता मी इथे ओपन करतो. त्यानंतर आपला विभाग निवडा, नाशिक विभाग. त्यानंतर शेतकरी म्हणून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपला मोबाईल नंबर इथे प्रविष्ट करा. त्यानंतर थोडं वाट पाहावी लागेल सर्व्हर बरोबर कनेक्ट होईपर्यंत. एकदा का सर्व्हर बरोबर कनेक्ट झालं की आपल्याला पुढची विंडो ओपन होईल. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारची नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये जर आपण यापूर्वी e pik pahani करेल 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 असेल तर आपल्याला खातेदार निवडा. यामध्ये आपल्याला नावं दिसतील. अशा प्रकारची तुम्ही जे काही या अगोदर e pik pahani केली असेल तर ती तुम्हाला इथे दिसून येतील. जर आपण नवीनच असाल तर नवीन खातेदार नोंदणी या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आपला विभाग इथे ऑटोमॅटिक येईल. नाशिक आपला जिल्हा निवडा, आपला जो काही जिल्हा असेल तो निवडा. त्यानंतर आपला तालुका निवडा. त्यानंतर आपलं गाव निवडा आणि अशा पद्धतीने आपल्याला पुढचं पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला इथं जे काही खातेदार आहे ते शोधण्यासाठी, निवडण्यासाठी आपल्याला चार पर्याय आहेत. तर एक पहिले नाव, तर आपण खातेदाराचे पहिले नाव टाकून इथे आपण खातेदार शोधू शकतो, मधले नाव टाकून शोधू शकतो, आडनाव टाकून शोधू शकतो किंवा खाते क्रमांक. खाते क्रमांक आपल्याला जो उतारा आहे त्या उतार्यामध्ये जे नाव आहे आपलं त्या नावाच्या समोर एक दोन अंकी तीन अंकी असा एक नंबर असतो, त्याला आपण खाते क्रमांक म्हणतो. तर तो खाते क्रमांकाच्या माध्यमातून सुद्धा आपण इथे शोधू शकता. किंवा गट क्रमांक, गट क्रमांक जरी टाकला आपण तरी आपण इथे नावं शोधू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचं जे काय आहे ते रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर मित्रांनो पहा, आम्ही खाते क्रमांक बेचाळीस घेतला तर अशा पद्धतीने आपल्याला खालील प्रकारचे खातेदार दिसतात, त्यांना आपण सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाऊ. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर विचारले, मोबाईल नंबर कोणता टाकायचा तो आपण तिथे निवडायचा आणि त्यानंतर आपण पुढे जा या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर पहा मित्रांनो, आपण या पेजवर येऊ. या पेजवर आल्यानंतर आपण जे काही खातेदार सिलेक्ट केले होते त्यांचं नाव आपल्याला या लिस्टमध्ये दिसायला चालू होईल. आणि आपण त्यांना समजा आपण एक खातेदार सिलेक्ट केला आणि त्याचा जो संकेतांक आहे तो आपल्याला मोबाईलवर मॅसेजच्या मार्फत मिळतो. जर मिळाला नाही तर आपण अशा पद्धतीने तो शोधू शकतो. त्यानंतर पहा मित्रांनो, इथे अशा प्रकारचे आपल्याला चार जे काही चित्र दिसतात, सहा चित्र आपल्याला दिसतात. त्यापैकी आपल्याला पीक माहिती नोंदवा ह्या चित्रावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा आपला गट जो काय आहे गट नंबर तो निवडायचा आहे, खाते क्रमांक, गट नंबर. तर आपल्या तिथे किती जमीन आहे त्या गट नंबरवरती आपल्याला तिथे दाखवले जाईल. हंगाम निवडायचा आहे, रब्बी हंगाम चालू आहे आता सध्याला. पिकाचा वर्ग निवडायचा आहे, निर्भेळ म्हणजे एकच पीक असेल तर निर्भेळ निवडा. त्यानंतर पीक आहे की फळबाग आहे ते निवडायचं. त्यानंतर आपण काय आता सोयाबीन आहे का कापूस आहे की कांदा आहे तर त्याबद्दलची माहिती आपल्याला इथे द्यायची आहे. तर किती आपण क्षेत्र आहे, पूर्ण क्षेत्र आहे का कांद्यासाठी, तर ते आपण इथं पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण क्षेत्रावर इथं टिक करून द्या. त्यानंतर जलसिंचनाचे साधन, विहीर आहे का कूपनलिका, बोर काय असेल ते यामध्ये सिलेक्ट करा. त्यानंतर सिंचन पद्धती ठिबक आहे की तुषार आहे का प्रवाही आहे तर ते माहिती ते निवडून घ्या. त्यानंतर लागवडी दिनांक, तर तुम्ही कांद्याची जी काही लागवड ती कधी केली ती तारीख सिलेक्ट करा. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा.
त्यानंतर पहा तुम्हाला अशा प्रकारची माहिती येईल. तुम्ही जो गट नंबर निवडलेला आहे त्यापासून तुम्ही जर जास्त अंतर असेल तर तर तुम्हाला त्या गट नंबरमध्ये जाऊन पिकाचा फोटो घेणं हे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही त्या गट नंबरमध्ये जाणं आवश्यक आहे. तर पहा मित्रांनो, आपण त्याच गट नंबरमध्ये आलेलो आहे, त्यामुळे आपल्याला जे काही आपला अक्षांश रेखांश हे एकदम जी पी एसनुसार व्यवस्थित दाखवतं आहे. असं असेल तरच आपलं फोटो हा क्लिक होईल, नाहीतर फोटो आपण यामध्ये फोटो घेऊ शकत नाही. तर पुढे जा या बटनावर दाबायचं, छायाचित्र एक हे निवडायचं. तर अशा पद्धतीनं पिकाचा फोटो यामध्ये सिलेक्ट करायचा, ओके करायचं. त्यानंतर छायाचित्र दोन हे पण पिकाच्यासाठीच छायाचित्र आहे, तर ते सुद्धा आपल्याला याच पद्धतीनं घ्यायचं आहे मित्रांनो. असे फोटो घेऊन आपल्याला मित्रांनो हे अशा पद्धतीनं आपल्याला अपलोड ही पीक माहिती अपलोड करून द्यायची आहे. आणि इथे खाली म मार्क येतं आहे, वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करत आहे. तर त्याला टिक मार्क करून पुढे या बटनावर क्लिक करायचं. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपली